नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं मीनल विरूपाक्ष फुटाणे यांची पी एस आयपदी निवड झाल्याबद्दल सत्कार. मीनल विरूपाक्ष फुटाणे, माहेर आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सासर कसबा नूल, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. लग्न फेब्रुवारी दोन हजार नऊ. एक पंधरा वर्षाचा मुलगा आहे, तो नववीला आहे. गेली दहा वर्ष ते एम पी एस सीची तयारी चालू होती. एम पी एस सीच्या दोन हजार बावीसच्या बॅचमधून पी एस आयपदी त्यांची निवड झाली आहे. अध्यक्ष वीरशैव लिंगायत समाज उदगाव, चेअरमन अजिंक्यतारा सहकारी गृहनिर्माण संस्था लिमिटेड जयसिंगपूर, सदस्य rotary club green city Jaysingpur, Ajit Kumar Baburao Kore, Swapnil Chougule, Santosh Bidwe, Vireshwar पतसंस्था जयसिंगपूर शाखेचे मॅनेजर विजय एकसंबे, प्रज्वल सेवेकरी, डॉक्टर जयकांत पाटील, सोमनाथ स्वामी. सौ मिनल फुटाण्यांचा सत्कार अजित कुमार कोरे व सुनीता कोरे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार करण्यात आला. स्वागत डॉक्टर जयकांत पाटील यांनी केलं. आभार स्वप्नील चौगुले यांनी मानले. तर यावेळी सौ मिनल फुटाणे काय म्हणाल्या ते आपण सविस्तर पाहू.
अ, माझे नाव मीनल प्रकाश कावरे, माहेरचे. आता लग्नानंतरचं मीनल विरूपाक्ष फुटाणे. माझं पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण आष्टा या माझ्या मूळ गावी झालं. त्याच्यानंतर graduation S L E T university Sangli इथून झालं. दोन हजार नऊ साली माझा विवाह झाला आणि त्याच्यानंतर माझ्या ह्या लग्नानंतरच्या प्रवासाला सुरुवात झाली. लग्नांच्या प्रवासाला सुरुवात झाल्यानंतर एक चार वर्ष गेल्यानंतर माझ्या मिस्टरांनी पहिला प्रश्न मला हा केला की तुझी काही स्वप्न आहेत का आणि तुला काही बनायचं आहे का? तर मग अ, त्याच्यामध्ये मी मला मांडलं मी की मला पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून व्हायचं होतं, पण तेव्हा प्रत्येकाच्या वेळेनुसार ते शक्य झालं नसल्यामुळं आत्ता मला करायचं आहे. तर मी त्यासाठी सुरुवात केली एक्झामसाठी. दोन हजार सोळा सतरापासून माझी सुरुवात झाली. सतरालाच माझं इंटरव्ह्यूपासून मी परत पाठीमागं आले, म्हणजे प्री मेन्स इंटरव्ह्यू हे सगळं दिलं होतं. तिथून पासूनचा प्रवास सुरू झालेला माझा दोन हजार बावीसला. आता सध्या मला पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणजे पोलीस उपनिरीक्षक हा हुद्द्यावर माझी निवड झालेली आहे आणि आता ऑगस्टमध्ये माझा रिझल्ट देऊन रिझल्ट आलेला आहे. तर या संपूर्ण प्रवासामध्ये माझ्या मिस्टरांचा प्रचंड पाठिंबा होता. अ, त्यांची अशी एक इच्छा होती की माझी जी काही स्वप्न आहेत ती मी पूर्ण करावीत, म्हणून त्यांनी संपूर्णरित्या त्यांनी पाठिंबा दिला. त्यासाठी माझे सासू सासरे असतील, आई वडील असतील, दीर भाऊज असतील किंवा भाऊ असतील, ह्या सगळ्यांनी मला पाठिंबा दिला. म्हणजे एखाद्या स्त्रीनं पुढे जावे, समाजामध्ये काहीतरी करावं, ह्याच्यासाठी आपल्या कुटुंबाचा किंवा तिच्या अ, आयुष्याच्या जोडीदाराची जेवढी साथ गरजेची असते त्या जास्त साथ माझ्या साहेबांनी मला दिलेली आहे. आणि त्यांचे मी म्हणजे अखंड आभार तर नाही व्यक्त करू शकत जोडीदाराचे, पण ते माझ्या असेच कायम पाठीशी उभे आहेत असा विश्वास आहे मला. आणि बाकीचं माझ्या शिक्षणाचं किंवा माझ्या स्वप्नांबद्दल विचाराल तर एक स्वप्न बघितलेलं ते लग्नानंतर सोळा वर्षांनी पूर्ण होईल असं वाटलंही नव्हतं, पण मुलगा माझा आता पंधरा वर्षाचा आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांनी खूप छान साथ दिली. म्हणजे त्याच्या साथीनं तर हे जास्त शक्य झालं, अं, कारण त्याची तक्रार किंवा असं काही नव्हतं की एवढ्या परीक्षांमध्ये मी पुण्याला पण सहा महिने जेव्हा अं, स्पर्धा परीक्षेच्यासाठी सहा महिने होते त्यावेळी मला माझ्या घरातल्यांनी सगळ्यांनी सांभाळून घेतलं.
तर असा चाललेला प्रवास दोन हजार सोळा सतरापासूनचा दोन हजार बावीसला मला पोलीस उपनिरीक्षक हे पद मिळून पूर्ण झालं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.